नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पेपर कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, मी ना डबल पेपर घेतलेला आहे. तर आपल्याला ब्लाऊजची लांबी मोजून घ्यायची आहे. तर बघा, लांबी आहे तेरा इंच आहे, तर आपल्याला एक इंच वाढवून घ्यायची आहे आणि छातीचा भाग आहे साडेआठ इंच, तर आपल्याला साडेआठ इंचच घ्यायचा आहे. तर खालचा पेपर आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर बघा, आपल्याला ब्लाऊजची लांबी मोजून घ्यायची आहे. तर चौदा इंच आपल्याला तेरा इंच आहे, तर चौदा इंच घ्यायची आहे. तर बघा, मी चौदा इंच घेतलेला आहे. आत्ता आपल्याला खालचा पेपर एक अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण फ्रंट भाग, कटोरी आणि क्रॉसपट्टी तीन आपल्याला भाग काढायचे आहेत. तर बघा, आपल्याला अर्धा इंचानं आपल्याला खालचा भाग वाढवून घ्यायचा आहे. इथं आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि आपल्याला स डबा म्हणजे तयार करून घ्यायचा आहे पूर्ण आणि बस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे मागचे पुढचे दोनही भाग कट करून घ्यायचा आहे, मागचा बॅक साईड आणि समोरचा कटोरी आणि फ्रंट. तर बघा, दोन पेपर तयार झालेले आहेत. आता बघा, अर्धा इंच आपण खालून वाढवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला तोच भाग पलटवून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपल्याला इथून समोरचा पार्ट तयार करायचा आहे. तर आपल्याला इथं सव्वा दोन इंच मार्जिन घ्यायचे आहे, तीन इंच इथं घ्यायचे आहे, साडेपाच इंच बगल घ्यायचा आहे मुंड्याचा भाग आणि छातीचा चौथा भाग आपल्याला साडेआठ इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन इंच अ अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा, इथून आपल्याला मध्यभाग मोजून घ्यायचा आहे ना मार्जिन करून. इथून आपल्याला सव्वा इंच घ्यायचा आणि बगलमध्ये आकार द्यायचा आहे. आता आपण बगलमध्ये आकार घेतलेला आहे. आता इथून अर्धा इंच आपल्याला कमी करून घ्यायचा आणि फ्रंट भागाचा आकार द्यायचा आहे, म्हणजे फ्रंट भाग तयार करण्यासाठी. आता बघा, आपल्याला ब्लाऊजचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर गळा कितीचा आहे, सहा इंचाचा आहे. तर सहा इंच आपण गळा घेतलेला आहे, तर आपण इथं सहा इंचावर मार्जिन करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून पण मोजून घ्यायचे आहे सव्वा दोन इंच आणि अशी रेषा ओढून घ्यायची आहे. अर्धा गोल आकार द्यायचा आहे, अर्धा गोल आकार दिलेला आहे बघा. आता बघा, आपल्याला क्रॉस पट्टी तयार करून घ्यायची आहे. साडेतीन इंच क्रॉस पट्टी घ्यायची आहे आणि अडीच इंच ह्या भागानं घ्यायची आहे. कमरेच्या भागानं अडीच इंच घ्यायची आणि तिरपट अशी आपल्याला रेषा ओढून घ्यायची आणि क्रॉस पट्टीला आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. आता आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. तर कटोरी इथून आपल्याला हुक पट्टीपासून सरळ अशी कटोरी मोजून घ्यायची. साडेपाच इंच येत आहे, तर साडेपाच इंच मार्जिन इथं आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला सव्वा इंच. तर बघा, आपण पूर्ण माप लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला कटोरीला असा हलकासा आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. तर आपला समोरचा पार्ट तयार झालेला आहे. तर आपण आता कट करून घेऊन म्हणजे मागचा आणि समोरचा. तर बघा मी मागचा पार्ट म्हणजे बगलमधून पूर्ण कट करून घेतलेला, हा मागचा पार्ट झाला. तर आपण नंतर कट करू. आता आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. तर बघा क्रॉसपट्टी कट करून झालेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला गळ्याचा अर्धा गोल आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आता कटोरी कट करून घ्यायची आहे. बघा कटोरी तयार झाली आणि फ्रंट भाग पण तयार झालेला आहे. आता अर्धा गोल आपण म्हणजे सॉरी इथून आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे फ्रंटचा भाग. बघा फ्रंट आणि क्रॉसपट्टी कटोरी तयार झालेली आहे. आता आपल्याला मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर मागचा गळा कितीचा आहे तर आपल्याला असं मोजून घ्यायचं आहे. तर बघा नऊ इंच येत आहे, तर त्याच्यात अर्धा इंच मोजून अधिक घ्यायचा आहे. इथून आपल्याला सव्वा दोनचा गळा घ्यायचा आणि बरोबर आपल्याला साडेनऊ इंच इथून घ्यायचा आणि सव्वा दोन इंच इथून पण घ्यायचा आहे. अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आणि बघा अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आणि अर्धा गोल आपल्याला आकार असा द्यायचा म्हणजे गळ्याला. तर पूर्ण गोल गळा तयार होऊन जातो. तर बघा आता आपल्याला आपल्या ब्लाऊजचं टक्स मोजून घ्यायचा आहे आणि आपल्याला टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा इथून आपल्याला टक्स लावून घ्यायचे साडेचार इंचावर. आता मी गळा कट करून घेत आहे. तर बघा मागचा पार्ट तयार झालेला आहे. पेपर कटिंग पूर्ण अशी झालेली आहे. आता बघा बाई कट करायची आहे तर आपण डायरेक्ट कापडवर बाई कट करून घेणार आहोत. तर असं आपल्याला बंद भाग आपल्याकडे ठेवून घ्यायचे आहे. दोन्ही भाग सेम असे जोडून घ्यायचे आहेत आणि बंद भाग आपल्याकडे ठेवून घ्यायचा आहे. बघा बंद भाग मी ना आपल्याकडे ठेवलेला आहे. ज्या साईडनं मी बसली आहे त्या साईडनं बंद भाग ठेवलेला आहे. तर बघा आता त्याच्यानंतर हाच पार्ट आपल्याला इथं मांडून घ्यायचा आहे, जसा आहे तसा सेम, आणि चारही बाजूंना आपल्याला चॉक लावून घ्यायचा आहे. तर बघा मी असा चॉक लावून घेत आहे. बस चॉक लावून घेतला आपण. आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक नाही केले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा मागचा पार्ट तयार झालेला आहे. आता आपल्याला बरोबर टक्स लावलेला भाग मोजून घ्यायचा आहे आणि बरोबर मापानुसार आपल्याला टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं चार इंचावर लावून घेत आहे आणि वरच्या वरच्या साईडनं आपल्याला मध्यभाग मोजून घ्यायचा आहे आणि इथं टक्स लावून घ्यायचा साडेचार इंचावर.
तर बघा आता आपल्याला दोन्ही भाग सेम करून घ्यायचे आहेत आणि फ्रंट भाग जो आपण कट केलेला आहे तो बरोबर सेम असा ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपल्याला चारही बाजूंनी चॉक लावून घ्यायचा आहे. बस आपण लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कुठून आपला कापड उरत आहे तर आपल्याला अशी काळजी घ्यायची आहे, कारण कापडा उर कापड उरवायची आपल्याला कोशिश करायची आहे, कारण जेणेकरून आपल्याला क्रॉस सॉरी पायपिंग पट्ट्या, कमरपट्टी आपल्याला इथूनच काढून घ्यावी लागतो. तर आपल्याकडे कापड अवेलेबल असलं पाहिजे, कापड उरलं पाहिजे, तसे आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे. आता बघा आपल्याला आता आपल्याला कटोरी मोठी करून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला पंच आलेल्या भागाला कटोरी मोठी करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथून सव्वा इंच मोजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर या साईडनं आपल्याला सव्वा इंच आणि मध्यभाग मोजून घ्यायचे आहे चार इंच. त्याच्यानंतर चार इंचावर मार्जिन केली, खालच्या साईडनं आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे. बस सरळ असे तिरशी रेषा ओढून घ्यायची आहे दोन्ही साईडनं. आता इथून अर्धा इंच, या साईडनं पण अर्धा इंचपेक्षा थोडं भाग कमी आणि गोल राऊंड द्यायचा आहे. आणि इथून आपल्याला हा भाग मिळवून घ्यायचा आहे. मिळवला, त्याच्यानंतर कटोरीला आपल्याला राऊंड द्यायचा आहे. बघा कटोरी आपली तयार झालेली आहे आणि मोठी पण तयार झालेली आहे. आता आपल्याला कटोरी कट करून घ्यायचं आहे. परफेक्ट कटोरी अशी तयार झालेली आहे. आपण जो पेपर कटिंग केलेला आहे तो आपल्याला आपल्याजवळ अवेलेबल ठेवून आपण कटोरी आणि फ्रंट सगळं व्यवस्थित कट करून घेऊ शकतो. चौतीस साईजचं पूर्ण blouse cutting आहे ही. चौतीस साईज पेपर कटिंग आणि blouse cutting पण आहे. आता बघा बाई कट करून घ्यायची आहे. दोन्ही भाग असे सेम म्हणजे दोन बाया तयार करायच्या. इथून सव्वा इंच घ्यायचा आहे आणि आपल्याला बाई मोजून घ्यायची आहे. चार इंच येत आहे तर अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे म्हणजे शिलाईमध्ये जाण्यासाठी. आता आपल्याला इथून मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर बघा असं मुंडा मोजून घेत आहे, किती आहे, सव्वा सात इंच येत आहे. तर आपल्याला सव्वा सात इंच मार्जिन करायचे आहे. एक्स्ट्रा आपल्याला दोन इंच आणि असा आकार द्यायचा आहे बाईला. तर बघा आकार दिला आहे, अर्धा इंच आतमधून आकार द्यायचा आहे.
तर बघा अर्धा इंच आतमधून आकार दिलेला आहे आणि अशी सरळ रेषा आपल्याला तुरपाईमध्ये जाण्यासाठी सरळ रेषा अशी ओढून घ्यायची आहे. दंडघेर मोजून घ्यायची आहे. जन दंड जेवढं असेल तेवढं आपल्याला इथं मार्जिन करायचे आहे आणि अशी रेषा ओढून घ्यायची आहे. दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बघा मी ना असं पूर्ण बाही तयार करून घेतलेली आहे. खूप बाही मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता मी कट करून घेत आहे. चौतीस साईज ब्लाऊज पेपर कटिंग आहे हे. तर आपण पेपर सांभाळून ठेवले तर आपल्याकडे चौतीस साईजचं blouse जर आलं तर आपण ह्याच मापाने कट करू शकतो. तर बघा पूर्ण असे खाच लावून घ्यायचा आहे आणि हा आपण आकार दिलेला हा कट करून घ्यायचा आहे. हा भाग आपल्याला फ्रंटला जोडायचा आहे. तर बघा आपली बाही तयार झालेली आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी कंबरची क्रॉसपट्टी आपल्याला कट करून घ्यायचं. तर हाच भाग आपल्याला क्रॉसपट्टी तयार केली आहे तोच भाग आपल्याला ठेवून कंबरपट्टी कट करून घ्यायची आहे.
चार काय फोन घ्यायचा बाई.
तर दोन क्रॉसपट्ट्या याच्या डबल तयार झालेले आहेत आणि पूर्ण पाट पण तयार झाले. क्रॉसपट्टी, बाही, कटोरी, बघा कटोरी पण तयार झाली आणि फ्रंट भाग तयार झालेला आहे आणि मागचा पाट पण तयार झाला, बॅक साईड पण तयार झाला आहे आणि पूर्ण पेपर कटिंग पण तयार झालेली आहे. आपल्याकडे चौतीस साईजचं blouse आलं तर आपण हेच पेपर कटिंग वापरू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, ओके, बाय.